उमरगा नगरपरिषदेसाठी स्थानिक आघाडीसह काँग्रेस आणि शिंदेसेना एकत्र आलेत. त्यामुळे ठाकरे सेनेचे नेते Ambadas Danve यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केला. दिल्लीश्वराच्या भीतीनं बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगल्यात, याला म्हणतात बुडाखालील अंधार असं म्हणत त्यांनी शिंदेंवर टीका केली आहे.
उठ सूट हे जे लोक आहेत गद्दार आमच्यातले गेलेले शिंदे गटाचे, हे काँग्रेस सोबत आम्ही गेलो म्हणून आम्ही सत्ता सोडली म्हणतात. कोणत्या विषयावर काँग्रेस आणि शिवसेनेचं नातं जोडतात आणि मग त्यांच्या पक्षाचे त्यांचे जे बांडगुळं आहेत ते काय करतात हे पण बघितलं पाहिजे ना. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आणि म्हणून मी ते पोस्टरसहित एका नगरपालिकेचं हे केलेलं आहे, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे.
Ambadas Danve साहेबाला काही कामच राहिलेलं नाही. तर वस्तुस्थितीचा अभ्यास केला, काँग्रेस, उबाठा आणि दुसरे पक्ष एकत्र, राष्ट्र घड्याळ, घड्याळ नाही आपलं तुतारी एकत्र येऊन त्यांनी युती केलीच होती. नगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि BJPची युती होती, मग त्यावेळेला त्यांना काय वाटलं नाही का? मग आता हे समविचारी पक्ष सर्व आम्ही एकत्र येऊन जर निवडणूक लढवत असेल तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे.